स्वातंत्र्यदिनी निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या 'घरोघरी तिरंगा' या अभियानाअंतर्गत पंधरा ऑगस्ट रोजी ठाणे महानगरपालिका व ठाणे जिल्हा हौशी ॲथलेटिक्स संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने तिरंगा मॅरेथॉन, बाईक आणि सायकल रॅली आयोजित करण्यात आली होती. महापालिका मुख्यालय येथून आमदार संजय केळकर आणि महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व रॅलींना हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ केला. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मीनल पालांडे, उपायुक्त अनघा कदम, रीमा देवरुखकर यांच्यासह इतर महापालिका अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. घरोघरी तिरंगा या अभियानाअंतर्गत आयोजित केलेल्या पाच किलोमीटर, तीन किलोमीटरच्या तिरंगा रॅलीत विविध शाळांतील विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महापालिका मुख्यालय येथून सुरू झालेली पाच किलोमीटरची स्पर्धा Nitin junction, service road, Korum mall, Cadbury junction, Satkar residency, Vartak Nagar signal, M M R hospital येथून पुन्हा त्याच मार्गे महापालिका भवन येथे समाप्त झाली. तर तीन किलोमीटर स्पर्धा महापालिका मुख्यालय येथून सुरू होऊन नितीन जंक्शन, सर्व्हिस रोड, वाहतूक शाखा कार्यालय, विठ्ठल सायना मंदिर, हरिनिवास सर्कल, आराधना टॉकीज, अरुणकुमार वैद्य चौक येथून महापालिका भवन येथे संपन्न झाली.
Run, come on, keep on. Keep going, keep going. Don't worry. धावणार आहेत आणि मला खात्री आहे ते नंबर सबको आगे लेके आओ. Pilots. In the second place, we have Akash Chavan, it's zero three point and
Anil Shivappa Korvi याच्यासाठी पंधरा मिनिटं आणि अठ्ठावन्न पूर्णांक दोन दशांश सेकंद एवढी वेळ.
पुरुष गट, पुरुष गट. Academy. And in the first place, we have Kritika Chavan.
प्रथम क्रमांकाचं पारितोषिक स्वीकारते कृतिका चव्हाण. मला बहुमोल सहकार्य लाभले आणि पोलिसांमध्ये सुद्धा वाहतूक विभागानं विशेष सहकार्य.
घरोघरी तिरंगा या उपक्रमाच्या माध्यमातून ठाणे महापालिकेने या ठिकाणी सायकल रॅली, बाईक रॅली आणि रनिंगची रॅली, मॅरेथॉन अशा प्रकारचं आयोजित केलंय. आणि ठाणेकरांना हे खरं म्हणजे नवीन नाही, कारण गेली तीस वर्ष वर्षा मॅरेथॉन या ठिकाणी महापालिकेच्या संयुक्त विद्यमाने होत असते आणि हजारो खेळाडू जे आहेत, विद्यार्थी आहेत, सगळेच त्याच्यामध्ये भाग घेतात. पण ही अभिनव आहे रॅली, कारण की सायकल रॅली पण आहे, बाईक रॅली पण आहे आणि मिनी मॅरेथॉनसुद्धा आहे. या निमित्ताने शेवटी ठाणे शहर हे केवळ सांस्कृतिक नाही, तर हे खेळाडूंचं पण शहर आहे आणि या ठिकाणाहून प्रत्येक खेळातले खेळा खेळाडू जे आहेत ते तयार झालेले आहेत आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत पण पोहोचलेले आहेत. त्यामुळे या माध्यमातून दरवर्षी प्रोत्साहन देण्याचं काम पुढच्या काळामध्ये देखील महापालिका असेल किंवा आमच्या निरनिराळ्या संस्था, एन जी ओ आहेत स्पोर्ट्सच्या संबंधातल्या, त्यांच्या माध्यमातून आम्ही देत राहणार आहोत.
स्वतंत्रता दिनाच्या शुभेच्छा.
मी आज स्वतंत्रता दिवस आहे आणि या स्वतंत्र दिवसा स्वतंत्रता दिवसाच्या शुभेच्छा देत असताना हा देश अखंड ठेवण्याकरता, हा देश विकासाकडे नेण्याकरता आणि अभिनव भारत ही जी संकल्पना आहे ती प्रत्यक्षात आणण्याकरता आपण सगळेजण संकल्प करूया.